Solapur शहरात समाजसेवक कार्यासाठी ओळखले जाणारे TS फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय तौसिफभाई सगरी यांचा एक विशेष सत्कार सोहळा नुकताच पार पडला. तौसिफभाई सगरी यांनी आजवर सोलापूर शहरातील गोरगरीब व गरजू लोकांसाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. धान्य वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, कपडे व शाल वाटप अशा विविध समाजोपयोगी कार्यातून त्यांनी नेहमीच लोकांची सेवा केली आहे. विशेष म्हणजे दिवस असो वा रात्र, कुणालाही मदतीची गरज भासली तर तौसिफभाई सगरी तत्काळ धावून जातात. याच समाजकार्याची दखल घेत सोलापूर मजरेवाडी परिसरातील पंचशील शिक्षण संस्थेचे संस्थापक माननीय श्री शैलदादा रणदिवे यांच्या वतीने तौसिफभाई सगरी यांचा नागरिक सत्कार करण्यात आला. या प्रसंगी श्री शैलदादा रणदिवे यांच्यासह शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते श्री नुरुद्दीन मुल्ला, सरफराज शेख, अनिलभाई शेख, जहांगीरभाई यांच्यासह TS फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजसेवा हाच धर्म मानून कार्य करणाऱ्या तौसिफभाई सगरी यांचा झालेला हा नागरिक सत्कार सोलापूरकरांसाठी प्रेरणादायी ठरला आहे.